महाराजा थाली चिकन खिमा आहे ना, हे कबाब आहे आणि हे काय काय चिकन सुका.
तिथे तलवारीच्या आकाराची विहीर आहे आणि मारुतीचं मंदिर तसेच.
ओके. तो ऍक्च्युली कसं आहे, लोकांचं चिवड्यात लाडू होतो, पण यांचा डायरेक्ट चंद्र झालाय.
आणि वैभव सरांना जेव्हा कॉल करू तेव्हा त्यांच्या अंगावर कपडेच नसतात.
हो.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की दाखवू शकतो.
जय, जय. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. हा जो आहे ना, हा वाला तो हँडल आहे, मूठ आहे.
मूठ आहे, मूठ.
ओके. आणि इथून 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 असे सरळ सरळ कसे आहे टेस्ट? कमाल कमाल, बाहेर बाहेर बाहेर. सो नमस्कार मंडळी, आपण परत एकदा सुरुवात करतोय दुसऱ्या व्हिडिओला आणि आपण आता निघालोय कुठे? K2 ना,
K2 point Dategad,
K2 point Dategad असं काहीसं आहे. तर तिकडे गेल्यानंतरच आम्हाला कळेल एक्झॅक्टली कसं आहे ते, पण <clears throat> गेल्यावर समजेल.
गेल्यावर समजेल आपल्याला.
ही सगळी प्लॅनिंग जो करतोय, पॉइंट्स वगैरे दाखवण्याचं काम हे अंकुशचं आहे.
ड्रायव्हिंग करतायत,
अंकुशच्याच हातात गाडी आहे, त्यामुळे तो जिकडे घेऊन जाईल तिकडे आम्ही जाऊ.
पर्याय नाही आमच्याकडे.
पर्याय पण असं नाही बोलता येणार, फिरायचं तर आहेच. आणि बाकीची जी प्लॅनिंग होती ना ती थोडी आम्ही पोस्टपोन केली, जे की जायचं होतं एका ठिकाणी, ते आम्ही संडेला जायचं ठरवले.
जातो जातो.
आणि वैभव आणि विशाल हे पुढे गेलेत, सो त्यांना आपण
जाऊच पोर वैभवसाठी पोरगी व्हायला
<laughs> घेऊया. हा, आणि जर पोरगी भेटली तर मग इथेच त्याचं फिक्स करून टाकूया.
तिथं वाजून पण जाऊ आम्ही दोन दिवस टेन्शन करू आहोत.
थोडा ना रस्ता खराब आहे, तुम्ही इकडे बघू शकता,
रस्ता करा चेंज
पण ठीक आहे. अंकुश चांगला ड्राईव्ह करतो.
आपले पुढारी कुठे गेले?
सो आता आपण निघूया.
हा, तो तो तिथे दहा तेव्हा आले तेव्हा दाखवा तेव्हा.
ते दिसतात त्यांना दाखवते.
हे बघा, इकडे जर तुम्ही बघाल तर ते बघा इथे
तो जो चकमकी लाईट वाला दिसतोय.
हे चकमकी लाईट वाले ते बिग बॉस वाले आहेत. आणि तुम्ही त्यांच्या ह्याच्यामध्ये बॅग पण बघू शकता. हे बघा, हे बघा, इथे इथे तुम्ही बॅग बघू शकता. हे बघा,
वैभव राणे याला ब्रँड बोलतात, ब्रँड.
वैभव राणे झुकेगा नाही.
चला
बस झालं, चला चला आता तिकडे आपण एसी लावले, मग तिकडे आता पॉइंटला गेल्यानंतरच तुम्हाला भेटतो.
कशाला अबे गाडी चालणार नाही.
चलो, हळू हळू हळू. सो मंडळींनो, आपण आहे ना पाटणला आलो. पाटणला येण्याचं रिझन असं आहे की जेवायचं पण होतं आणि आपली जी पिशवी तू मला बोलली ना होती की राहिलेली बसमध्ये, सो ती आपली आहे ना ह्या इथे दिलेली ते बसवाल्याने, त्याच्याकडून कलेक्ट केली आणि फायनली भेटली आपल्याला ती.
सो त्याच्यामध्ये बरंचसं खायचं सामान होतं आणि आपण जाऊया इथे जेवायला. सुस्वाद veg non veg family. So पटकन जेवून घेऊया आणि त्याच्यानंतर बाकीचे पॉईंट्स करूया. चला जेवायला.
लागते.
महाराजा थाली,
टिश्यू घे ना.
क्या बात आहे, केवढी मोठी आहे बघा. त्याच्यामध्ये काय काय आहे? फिश आहे
आता आपण खाणार
आणि काय कोशिंबीर, अंड, चिकन खिमा आहे ना, हे कबाब आहे आणि हे काय काय
मच्छी कुठले? जोरात बोल ना बाबा.
चिकन सुफा, सुफा,
चिकन सुका रस्सा,
गोड्या पाण्याचे
तांबडा पांढरा
हा तांबडा पांढरा रस्सा आणि हे काय त्याला बोलतात, सोलकडी आणि बिर्याणी आणि या रोट्या आणि खाली काय तंदुरी.
सोलगडी, सोलगडी, तंदुरी.
फक्त 999 रुपीज मध्ये. क्या बात आहे. चला करूया आता आपण चालू. तुम्ही पण या जेवायला. नको जेवायला तुला?
आम्हाला जेवायला.
चल त्याचा ताट काढून घे. कशी आहे?
एक नंबर.
क्या बात आहे.
मस्त.
चला या मंडळींनो, आता खूप भूक लागली, पटापट जेवूया. मंडळींनो, आपलं दातेगड ना तिकडे आता फिक्स झालेलं आहे आणि त्याच्याबद्दलची छोटी इन्फॉर्मेशन आपल्याला अंकुश जाधव देणार आहेत. तर अंकुश, काय बोलशील दातेगडाबद्दल?
थोडीशी माहिती
दातेगडाचे नाव आहे सुंदरगड. सुंदरगड नावाने दातेगड ओळखला जातो. हा जो गड आहे तो शिवकालीन गड आहे.
हा,
तिथे तलवारीच्या आकाराची विहीर आहे आणि मारुतीचं मंदिर तसेच गणपतीचं मंदिर हे तिकडचं प्रामुख्याने म्हणजे लोक
ओके.
आकर्षण आहे.
जातात तिकडे दर्शन घ्यायला. आणि
तर मंडळींनो, आपल्याला ना आता एक उत्सुकता लागली की ती तलवारीच्या आकाराची विहीर बघण्यासाठी आणि आता आपण एक 10 मिनिटात आपण तिकडे पोहोचू, मग आपण भेटूया आणि तुम्हाला दाखवतो.
विहीर बघायची आपल्याला.
हा,
आपले शिवव्याख्याते नितीन भानुगडे पाटील ते सुद्धा त्या गडावर येऊन गडकोट मोहिमेच्या वेळेस जवळपास 10 दिवस तिकडे कार्यक्रम चालू होता.
ओके,
सो खूप चांगला गड आहे.
अच्छा,
आपण गेल्यानंतर तुम्हाला सर्वांना खूप आवडेल.
येस येस. आणि
विशालला तर विशेष आवडेल, कारण त्याला ट्रेकिंगची खूप आवड आहे. तो गड किल्ले वगैरे किंवा तो
हा.
मला विचारून बोलत जा रे, मला विचारून बोलत जा.
सनातनीच आहे.
<laughs> तर मग आपण
क्रिकेटची मॅच
आणि हा, आणि क्रिकेटची मॅच तर नंतरचा पार्ट, आपण आधी गडाबद्दल बोलू.
पार्ट 2 मध्ये, पार्ट 2 मध्ये
विशाल बद्दल बोलायचं गेलं तर विशाल हा कट्टर सनातनी आहे. म्हणजे त्याला हिंदू धर्माविषयी खूप नॉलेज बोला किंवा त्याचा खूप स्टडी आहे.
विचारू.
म्हणजे जर तुम्ही युग हा शब्द तोंडातून काढलात तर तो कलियुग, कुठले त्रेतायुग, काय, आणि तो अक्षरशः एवढं सगळं सरळ सांगतो ना, असं वाटतं की उद्याच आपलं मरण आहे.
तर तुम्हाला त्रेतायुग, द्वापार युग. वा वा, <laughs> अगदी तुम्ही एकदम मनातला बोललात.
एवढं त्याला दाखवा ना सर, विशालला दाखवा.
हे आमचे विशाल भाऊ आहेत. वा,
जरा एका कुठल्या तरी युगाची माहिती द्या ना मग.
खतरनाक अभ्यासक आहेत ते.
ती रात्री, मी फक्त रात्री होतो.
आणि आता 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 आपल्याला रितेश सरांबद्दल बोलायचं आहे.
ते फक्त रात्रीच बोलतात युगाबद्दल.
सर प्लीज जरा रितेश सरांबद्दल.
रितेश सरांना नेहमी कॉल केला ना कधी व्हिडिओ कॉल, ते कॅमेरा नेहमी उलटाच पकडतात.
हा, हे रितेश सर आहेत.
हा, आणि ना उलटा नाही, सगळ्यात बेकार, जेव्हा व्हॉट्सअप कॉल करतात ना ते तेव्हा असा फोन पकडतात, त्यांचं केस दिसतच नाही त्यांचे.
आणि तो ऍक्च्युली कसं आहे, लोकांचं चिवड्यात लाडू होतो, पण यांचा डायरेक्ट चंद्र झालाय.
आणि वैभव सरांना जेव्हा कॉल करू तेव्हा त्यांच्या अंगावर कपडेच नसतात.
हो, अगदी <laughs> ते अगदी ना म्हातारे झालेत.
आणि दाढी पिकलेली असते. बोललो ना 2 महिन्यांनी
नाही नाही,
<laughs>
ते म्हातारे नाही आहेत. जरी ते म्हातारे झाले तरी त्यांच्या भावना, फिलिंग्स या तरुण
ए इकडं कुठून तरी आतमध्ये आहे.
तर मंडळींनो, या अशा छोट्या मोठ्या गोष्टी असतात, ते एन्जॉय करत आपण प्रवास
आहेत. नाही, तो धारेश्वरला आहे. तर करूया धारेश्वर, मग नको बाबा, धारेश्वर नको, धारेश्वर पवित्र क्षेत्र आहे.
मग आता कुठला गड करतोय आपण?
करतो. आणि म्हणजे तो दातेगड, त्याला सुंदरगड म्हटलं
आपण ते सुंदरगड
अच्छा,
जातं.
खरंच खूप आवडेल सर्वांना.
तर आपण जाऊन आता थेट तिकडे जाऊया आणि तुम्हाला दाखवतो ते.
तिथे गेल्यानंतर चेष्टेचा विषय गेला, कारण आम्ही मित्र आहे, चेष्टा मस्करी होत राहतात. बट आम्ही जेव्हा गडावर जाऊ तेव्हा तुम्हाला पूर्णपणे व्यवस्थित माहिती देऊ तुम्हाला.
तू व्लॉगच बनवतोय रे.
आपल्याला इकडे जायचं.
तो गड
तो मंडळींनो, आपण गाडी लावले मागे आणि आपण आता चालतोय.
एकदा 5 वाजता जायचं.
माहिती ना रस्ता कुठून आहे, पण
जाऊन थांबतोय इथे.
हा जो आहे ना तिकडे जायचंय आपल्याला.
बाबा, पावसाळ्यात पूर्ण वाट लागते किल्ल्याची.
नाही पण चांगलं आहे, चांगलं आहे.
हा, रोड केलेला आहे बाबा, पण काय
मंडळींनो, दम लय लागला, थोडंसं चढलो पण ऊन खूप आहे ना, त्यामुळे खूप दम लागतोय.
तू पुढे जा आमच्या.
बापरे, हा मावळा खूप डेंजर आहे.
Thank you बाबा, लव यू बाबा. सॉरी जे काय बोललो त्यासाठी.
बिग बॉस मागे आहे.
तू फार बोललो नको, फक्त सातारा चावी मला दे.
वाट बघाल ना, एकदम छोट्या छोट्या वाट्यात, जास्त मोठ्या मोठ्या. एवढं काय चालायला म्हणजे असं काय हार्ड ट्रेक नाही आहे, पण दमायला खूप होतं.
इकडे खाली टेबल आहे रे सर्व.
मंडळींनो बघाल ना तर ऑलमोस्ट चढलोय आपण आणि मस्त बाकी वरून नजारा आहे. खूप दम लागलाय, फटाफट आलो चालत, थांबत थांबत आलो असतो ना तर नसतं चढता आलं. स्लो, एवढं स्लो स्लो येत आहेत. मावळे दमले.
तू 4x4 ते सगळ्यांना
मंडळींनो तो एक फ्लॅग आहे आणि एक छोटावाला फ्लॅग आहे. सो आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे, त्या मोठ्या फ्लॅगपर्यंत. पहिले आपण इकडे बघूया काय आहे.
अरे इतिहास आहे का रे ह्याच्यावर
हे बघा काय
हा
थांबले थांबले
व्ह्यू आहे यार,
बंटे पूर्वी खूप लोक राहायची नाही ते त्याची हे तर.
भारी एकदम वाटतं.
परत होते यायचंय.
हा हा हे अरे विशाल
मग तुम्ही जा, मी थांबतो इथे.
आता एवढं आलंय तर ये.
हे बघ गणपती बाप्पा बघ.
वा वा वा, गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
मोरया जय. सो हे गणपती बाप्पाची मूर्ती आहे.
हा मुख्य दरवाजा आहे गडाचा.
अच्छा,
म्हणजे एंट्री ते मागून मागच्या बाजूला आहे.
हा इथून आहे, खालून आहे. हा जो आहे ना तो आपण बॅक साइड आलोय, चोरवाटेने आलोय.
चल ये, खाली बस, खाली बस ये ना.
Okay okay okay.
बघा ह्या गुफा
आणि हा काय इथे भुयारी? अच्छा, ही गुफा आहे. ओके,
बघ इथे
लिहिणारी माणसंच आहेत त्याच्यामध्ये, आपण पण इन्क्लुडिंग आहोत. तर ही गुफा आहे, काहीतरी मे बी धान्य साठा वगैरेसाठी असेल, नंतर काहीतरी असेल ठेवण्यासाठी. चोर वाट नाहीये ती.
ती चोरवाट नाहीये, फक्त ती गुफा आहे.
हा, पण हे खरंच इकडे गणपतीचं आहे आणि इकडे बघाल तर हनुमानाचं आहे.
ही मेन एंट्री आहे.
इथे तरी म्हणजे हा गड असं बघायला गेलं तर जास्त काही म्हणजे काय तोडफोड झालेली नाहीये, म्हणजे जास्त हे नाही झालंय
मेन एंट्रन्स त्याचा इथून आहे.
आणि बऱ्यापैकी ते संवर्धन केलं जातं असं दिसतं. कारण बघा इथे साफसफाई पण बघाल ना तुम्ही तर आहे साफसफाई
हे पूर्ण हे मातीने पूर्ण भरलं होतं. हे गेल्या 3 वर्षाआधी आहे ना हे सगळं मातीने भरलेलं उकरून काढलंय.
हा,
नाहीतर हा पूर्ण आहे ना इकडे सगळीकडे पूर्ण असं माती बितीने भरलेलं होतं.
अच्छा, मग ते संवर्धन केल्यानंतर मग हे झालं.
इथे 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 ना इथे एक आतमध्ये गुहा आहे, ती म्हणजे आतपर्यंत आहे, म्हणजे आतमध्ये कोणी जात नाही शक्यतो, पण इथे आहे.
ओके ओके.
म्हणजे त्याचा शेवट कुठं आहे सांगता येत नाही, पण कोणी तिथे आतमध्ये जाण्याचा प्रयत्न नाही केलाय, कारण 2-3 वर्ष आधी खूप झाडे झुडपं किंवा मातीने पूर्ण भरलं होतं दगडगोट्यांनी.
त्याच्यावर हा आता साफ करून हा क्लीन केलाय.
क्लीन केलंय आता.
तर तुम्ही इकडे बघाल तर ही आतमध्ये गुफा आहे इकडे खाली.
अजून तिथून पुढे पुढे हा गडाचा पायथा आहे.
पण ती ना आता ॲक्च्युली
सरळ पुढे गेल्यावर बऱ्याच पुढे
हो,
हे गड
चालत जायला लागतं.
हे बघा इकडे पण, ही बघा, ही म्हणजे दोन्ही साईडने बघा इथे गुफा आहे.
हा, गडाची एंट्री इथून आहे खालून. हा आहे ना, हा डायरेक्ट
हे बघा इकडे. आता अजून तरी कोणी, अंकुश तरी बोलतो जाण्याचा प्रयत्न नाही केलाय, पण माहिती नाही नक्की कुठून निघतोय हा
त्यांच्याशी रिलेटेड म्हणजे तिकडून जी देवाणघेवाण व्हायची ना ती इथून या मार्गे व्हायची.
ही गुफा. आणि इकडून पण वाट आहे.
त्यावेळेस गाडी वगैरे नव्हती.
सो तुम्ही दगड बघाल, एकच मोठा भला मोठा दगड आहे.
ए, अजून जायचं आपल्याला.
सो येस येस येस, चला चला चला.
तलवारीच्या आकाराची विहीर बघायची आपल्याला, पाण्यात उतरायचं आपल्याला. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय भवानी.
जय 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 शिवाजी.
आहे छत म्हणून, छत म्हणून बघ ना, ही दगड कशी कोरलेली आहे.
सो मंडळींनो, तुम्ही पण इकडे आलात ना तर प्लीज म्हणजे असं काय कचरा वगैरे टाकू नका.
हा, तसं आता क्लीन असतो इकडे.
आता जसं की
इकडे कोणी कसं
इथे पण हे बघाल तर आता अंकुशने तो कचरा उचलला, तर असा कचरा कुठे दिसला तर उचला तो कचरा.
आणि कोणी केलं तर आपण उचलतो ते. ठेवा आणि
<coughs> सो आता वरती जाऊया आपण आणि बघूया.
आपण
आपला एक एक मावळा आपला दमला आणि
चालून थकलेला दिसतोय.
आणि पिण्याच्या पाण्यात तोंड धुतोय.
तो तिकडे बसलाय.
आता आहे ना वरती ती. नाही नाही, पी पी पी. हे पण देऊ का बॉटल? हे भावा, ठेवतो बॉटल.
थांब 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 थांब.
ते एकच दे, एकान होऊन जाईल रे.
नाही रे, नाही नाही ना,
अरे बाबा, ते तशीच राहील.
अरे एवढी थोडी राहील.
भारी पडते, खाली होल पाडते बघ ना. एक फक्त दात दिला त्यांनी.
त्याने ॲक्च्युली ना वरतून नाही पिली, खाली होल पडला दाताने आणि मग पित होता.
सॉरी. काय करतील रे प्राणी इथे, काय खायला ना प्यायला.
ऊन एवढं आहे ते.
तिथे आहे पाणी आपल्याला परत.
सो आपण तिकडे जाऊया आता. इथे जी विहीर आहे ती तलवारीच्या आकाराची, ती वरती आहे, ती तुम्हाला दाखवतो. सो आपले
या विहिरीचा फोटो आहे ना, आपण मी तुला आपल्याकडे वरती ड्रोननी काढलेला मी फोटो आहे तो तुला प्रोव्हाइड करेन.
ओके,
तू तो तुझ्या फॉलो काय बोलतात तू ना व्हिडिओ मध्ये ऍड करून दे, म्हणजे लोकांना बघता येईल.
व्हिडिओमध्ये चालेल चालेल, ओके.
तुझे फॉलोअर्स जे आहे, तुझी युट्यूब फॅमिली, इन्स्टा फॅमिली, त्यांच्यासाठी आपण तो प्रोव्हाइड करू.
येस येस,
विहीर आहे, वरून बघायचं ड्रोननी, खूप मोठी विहीर आहे.
इथून पण खाली ही वाली.
हा,
सो ही जी विहीर तुम्हाला दिसते ना,
आणि हे या गडाचं काय बोलतात वैशिष्ट्य,
वैशिष्ट्य आहे, प्रमुख आकर्षण आहे.
वैशिष्ट्य
प्रमुख आकर्षण
प्रमुख आकर्षण आहे की ही
ही विहीर. म्हणजे या विहिरीतलं पाणी कधीच आटत नाही. म्हणजे एवढा उंचावरचा भाग असून सुद्धा इकडचं पाणी कधीच आटत नाही.
पावसात पाणी भरत असेल इथे.
कुठे वरतीपर्यंत नाही येत, अर्ध्यापर्यंत.
इथे.
पूर्वीच्या काळी ना, म्हणजे सांगायचे पूर्वीचे लोक, इथे आहे ना म्हणजे पूर्वीच्या काळची जी मोठमोठी भांडी वगैरे असायची ना, जेवण वगैरे बनवायची, म्हणजे ते आता मधला जो काळ असेल तेव्हा मोठमोठी भांडी असायची जेवणासाठीची वगैरे, सार्वजनिक जे गावात मध्ये जेवण वगैरे बनवतात ना, मग लोक काय करायचे, इकडून भांडी न्यायचे आणि ते कार्यक्रम झाल्यावर आणून ठेवायचे.
इकडे बघू शकता.
पण मध्यंतरी या काहीतरी 70-80 वर्षाच्या काळामध्ये ना ती भांडी कोणीतरी नेली चोरून, ती परत आणून दिलीच नाही.
ओके.
तेव्हापासून ती.
आणि तुम्ही इकडे बघाल ना तर इथे खाली नंदी पण आहे छोटासा.
हो, आपल्याला जायचं आहे तिकडे.
हो.
सावकाश. नंतर खूप आहे.
पडल्यावर.
इथे खाली आलं ना एकदम भारी वाटतं, थंड वाटतं.
खाली थंड वाटते.
विशाल खरंच आहे बाबा.
AC AC.
आणि जर तुम्ही पाणी पण बघाल ना,
आणि याचे पैसे पण द्यायला नाही लागणार विशाल तुला.
हो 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 हो.
एसी फ्री मध्ये एसी.
वरती एवढं गरम होतंय आणि खाली थंड वाटतं खूप खरंच.
शेवाळ आहे रुपया हवं.
इथे तुम्ही बघाल, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम.
जवळून घ्या ना.
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय.
सर्व माती आहे ही आलेली वरून.
हर हर.
महादेव.
ते काय झालं माहितीये ना, सर्व माती जी येते ना पावसातून, त्याच्यामुळे ह्याचा प्रॉपर भराव झाला. तसं नाही करू, करायला पण सर्व मशिनरी वगैरे आणणार पण वर.
तुम्ही हे बघाल तर हे बघा मध्ये आहे ना तो गाळ साचलाय पाण्याचा, आणि इकडून अशी वरती
इथे तुम्ही बघाल, इथून खालून तुम्ही तू ही दाखवू शकतो.
हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. हा जो आहे ना हा वाला तो हँडल आहे, मूठ आहे.
ही मोठ आहे, मोठ.
ओके. आणि इथून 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 असे सरळ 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 आलात की इकडे ती हे बघा तिथे बेंड झाले,
ही आहे तलवार. येस.
तिथे बेंड झाले, अशी येऊन अशी बेंड झाले. तर ही तलवारीच्या आकाराची विहीर आहे. सो तुम्हाला खालूनच दाखवतोय.
आणि याची जी उंची असेल ते किती असेल वैभव सर अंदाज?
सो तुम्हाला आहे ना मी वरतून पण मी प्रोव्हाइड करेन, म्हणजे फोटो दाखवेन तुम्हाला आपल्या
50 फुटाच्या वरती जाईल.
50 फूट बोलतोय.
व्हिडिओमध्ये. सो दर्शन वगैरे झालं आपलं. हा चला चला चला, दर्शन वगैरे झालंय आपलं.
दर्शन घेऊया परत पुन्हा एकदा.
आणि तुम्हाला
एक माझा पण ए
हर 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 हर. सो आपण आता वरती जाऊया. आपली विहीर बघून झाली. ॲक्च्युली नाही बोलाल तर ना, ही जी हाईट आहे ना खालून, ती 100 फीट,
व्हिडिओ कॅमेरा
मोर दॅन 100 आहे, मोर दॅन 100.
मोर दॅन 100च्या आसपास आहे.
ओम नमः शिवाय.
एक नंदी पण आहे, पण एवढं गार वाटतं ना इकडे, भारी वाटतं. सो आता जाऊया वरती.
खूप प्रसन्न वातावरण आहे.
खूप प्रसन्न वाटतं.
म्हणजे अगदी कडाक्याच्या उन्हाळ्यात सुद्धा जर तुम्ही इथे येऊन बसाल
तर तुम्हाला एकदम थंड वाटेल.
तर तुम्ही
शहरातल्या
पैसे देऊन घेतलेला एसी शी जर कम्पेअर कराल तर आपलं हे जे थंडगार थंडगार वातावरण आहे
हा, ते कम्पेअर केलं तर मग निसर्ग नैसर्गिक.
कितीतरी पटीने
हे बघा, मला इथं सोनं भेटलंय.
हा.
सुख देऊन जात आहे.
समज इथं आम्हाला वैभव
मंडळींनो, पाणी पिण्यासाठी थांबलो. आता गडावरून उतरलो, आता जाऊया घरी, थोडं रेस्ट करूया आणि मग बघूया पुढचा प्लॅन. <clears throat> Cricket खेळायचं होतं पण आता एवढी ताकद नाहीये. इकडे तयारी चालू झाले ती जेवण बनवण्याची. सो तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय केलंय सध्या, कसली कसली. इकडे हे सगळं आम्ही कापून ठेवले, <laughs> कांदा, शिमला मिरची, लसूण आणि कोबी.
ए सर्व मी कापलंय. हा,
आणि हे वैभवने चांगल्या रीतीने, पण आम्ही पण आमचा पण त्याच्यामध्ये हातभार होता, हातभार होता आमचा पण.
अरे काय नाही, काय नाही, तुझी झिरो मेहनत आहे त्यांनी. हे बघ,
आणि कोथिंबीर वगैरे हे करायला आम्ही मदत केली. तिकडे काकडी वगैरे ते आपण नंतर करू. हा, आणि मेन जो पोर्शन आहे तो इकडे किचनचा, इकडे हे पण आम्ही करून ठेवलंय. आणि ती बघा, ती आहे ती तंदुरी, मस्तपैकी अख्खीच्या अख्खी कोंबडी. आणि हे काय केलंय विशाल?
ते चिलीसाठी,
चिली, चिकन चिली.
हे चिकन चिल्लीसाठी आम्ही हे करून ठेवलंय फ्राय.
चिकन चिलीसाठी.
अरे तू आज खाशील काय?
आज गरम आहे तुला हे झाल्या.
सो इकडे टेस्ट करून सांगतील चांगलं झालंय.
ते शिजलंय का बघ जरा.
सो जरा मला टेस्ट करून बघूया.
फक्त शिजलंय का सांग.
हो.
ठीक आहे, मस्त
हे टाकल्या, ते टाकल्या.
हा, आलो जाऊ.
मस्त एकदम.
एक प्लेट घे जरा.
सो त्याला ना आपल्याला अजून वेळ आहे, ते आपण करताना तुम्हाला दाखवूच. सो आमची चिलीची मस्त रेसिपी होते. क्या बात आहे, क्या बात आहे. आमच्याकडे ना ऍक्च्युली एकच कुक आहे, तो म्हणजे विशाल, आणि त्याला खूप मान असतो, त्यामुळे त्याचे चोचले पण मध्ये मध्ये वाढतात, पण ठीक आहे.
हेल्पर आहे.
आणि आम्ही सगळे हेल्पर आहेत.
ए विशाल,
आणि तर हा
काय रे?
कोंबडी सांगू का आणायला?
मोठा हेल्पर आहे.
का
ओके.
ही पुरली नाही तर.
आणि हा ना, हे बघा, टॉवेल नेहमी असणार त्याच्या खांद्यावर, <laughs> टॉवेल नेहमी असणार.
पुरेल ना? पुरेल ती, खूप आहे, खूप आहे ती.
सो आता चिलीचा एकदम खमंग वास येतोय, मजा आली.
कशी आहे टेस्ट? कमाल कमाल, बाहेर बाहेर बाहेर. सो आपल्या सगळ्या आहेत आपल्या तंदुरी करायला मस्तपैकी आणि शिगा आहेत. आणि आता आपण चाललोय ते शेतात चूल करण्यासाठी. तर मंडळींनो, हे ना अंकुशचं शेत आहे आणि त्याच्या घरामागचा हा परिसर आहे पूर्ण. हे बघा. आणि मला ना ॲक्च्युली ह्या चहाच्या बघा कशा असतात ना, बघा एकावर एक एकावर एक अशा पायऱ्या टाईप, तसं वाटलं. पण छान एकदम मस्त. बघा पवनचक्की पण आहे, मोकळे पण. आणि हे आहे ना, हे अंकुशचं घर आहे हे वाला. सो आणि आपण जे शेतात करणार आहेत ते शेतात म्हणजे इथे आपण करणार आहेत सगळं तंदुरीचं वगैरे हे प्लॅनिंग इथलं आहे. कारण जर काही अजून लागलं आपल्याला आणायला तर जवळच्या जवळच घर आहे, त्यामुळे आणता येईल, टेन्शन नाही आहे. कारण आणि ॲक्च्युली आम्ही आहे ना तिकडे बघत होतो, पण आहे ना तिकडे ना खूप लांब पडेल. सो प्लॅनिंग झालं आहे आपलं फायनली की आपण इकडे करणार आहेत. सो तो गेलाय आता वीट वगैरे आणायला गेलाय.
माझा फोटो काढ ना जरा.
सो आपण हे करूया. आणि मग मंडळींनो 3 चिरा आणल्या, तिथे विटा नाहीये, चिरा आहेत. सो आणि अंकुशने खूप मेहनत घेतली,
चिपळूणचा चिरा.
एक कवळी
कारण अंकुशने आधी आम्हाला काही हेल्प नव्हती केलेली. याच्या पुढची कामं सगळी तोच करणार आहे.
काय तुम्ही गेलं रे, हेल्प नव्हती केली?
नाही, अंकुश आणि त्याचा कान दुखत असल्यामुळे तो झोपलेला.
एक कवळी घे रे.
सो सगळं आता तो हे करणार आहे.
रुपया
सो ही सगळी चूल बनवण्याची मेहनत आहे आणि अंकुशच्या आईंनी खूप आम्हाला सपोर्ट केलाय आतापर्यंत.
वरती
आणि अजून पण बोलतात तुम्ही बिंदास करा पार्टी बिर्टी. आणि तो हा जो वैभव आहे ना त्याचा आम्हाला कळत नाही त्याचं काय चालू आहे आणि काय नाही.
अरे बाबा, हे तुझ्या ह्याच्या पडा भेटायचं रात्रीचं.
तो हे घेऊन चाललाय आता अंकुश. चला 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 लवकर.
आपण आग लावणार आहे, आग. आपल्याकडे तशी आग लावणाऱ्या माणसाची कमी नाही, परंतु तुला काय करायचं आहे?
<laughs>
एवढं तेवढं थांब थांब थोडं.
पेपर
तुला कोळसाच पेटून पाहिजे, दे कोळसा.
सो इथे आता फुकणीने अंकुश फुकणार आहे.
थांब थांब थांब, कशाला थांब रे.
हे बघ, बस ना एवढा.
हे पेपर भेंडी ओला पेपर आणून टाकलाय तुम्ही.
अरे
सो इथे पाणी हात वगैरे धुवायला,
अगोदर काय कर, इस्तू पेटव. अंकुश.
हेच तू नाही पेटवता, मी करतो, नको टेन्शन घेऊ.
कारण ते त्याच्यामध्ये शिगेमध्ये घालणार आपण ते. आणि हा कोळसा खूप मेहनतीने आणलाय.
आणि याचं सगळं श्रेय विशाल भुजल साहेबांना जातं, मग रितेश सरांना जाते.
मी आणलाय.
अरे ते श्रेय जाऊ दे, पण आपली तसं नाही पिशवी हरवलेली.
आपल्याला काय फक्त शब्द बदलायचा आहे, पण ते श्रेय पण रितेश सरांना जाते.
हा,
ना ते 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 रुपेश सर ना ते चुत्या हिरी करून ते 8.5 आलेले.
आणि अत्यंत हे खूप आता तुम्ही याच्या पुढे तुम्हाला यांचा स्वभाव कळेल.
मी काय होतं चुलीत कोळसा ना अजून
अरे विशाल दोन
हे ऍक्च्युली अंकुश हा गावचाच असल्याने त्यांना सगळं फुकणी बिकणी कसं फुकतात.
फुकणीच आहे का आणखी?
<laughs>
आता फुकणीचा म्हणजे
आहाहा, कसं. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असत?
दुकानाची फेल आली पाहिजे ना.
मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असत?
आम्ही नाही सांगणार. काय असतं?
पुढे बोला तुम्ही.
आम्हाला तेवढंच येत असत.
घर बसल्या मिळत.
काय काय काय?
टिंग डिंग डिंग डिंग. I don't know. झाला तुझा कोळसा पेटला. ते खालचे हे पण पेटले लाकडी.
सो आपली झालेली आहे
पाहिजे.
नाही, तू विशालच कर.
आणि <clears throat> आता कटिंग वगैरे चालणार, कटिंग वगैरे करेल हा. आता विंचूच वाटतोय.
नाव नको घेऊ ना.
येते.
हे काही पण याच.
ते
सगळी कापशील रे वाड्या.
तू काय केलास रे हा सळीचा?
मग ह्याला कोंबडी कापता येत असेल का? त्याला जातो तू दुकानावर कटिंगला.
फटका मारा लागेल ना.
तुझं झाड काही बाबा, ते हे तोडशील रे बाबा हे.
काय नाही तुटत की काय.
शिजलाय ना?
काय काय?
मस्त शिजलंय हा.
शिजते का बघ.
खाऊन बघ जरा, शिजलाय का?
ते पग ते शिजले का?
वरचा आहे रे कवर.
कसं झालंय?
शिजलाय ना?